अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर बाहेर खूप असा आवाज चालू आहे गाण्यांचा वगैरे, म्हणून म्हटलं की चला व्हॉइस ओव्हरच करूयात. तर आज मी गणपती बाप्पासाठी बनवणार आहेत गुलकंदचे मोदक. तर यासाठी मी हा खवा आणि गुलकंद घेतले. चला तर मग मी दाखवते की मी कसे बनवणार आहेत गुलकंदचे मोदक बाप्पांसाठी. तर मी कढईत तूप व्यवस्थित सगळीकडे लावून घेतले. अगदी कालचे आपण जे खव्याचे मोदक बनवले होते ना, सेम तशीच प्रोसेस आहे, काहीही फरक नाही. तर कालचे मोदक बरेचसे शिल्लक आहेत, तर म्हटलं आज बाप्पांच्या नैवेद्यापुरते एक 5-6 मोदक बनवावेत, जास्ती नकोत, मग ते खूप गोड शिल्लक राहतं आणि गोड जास्ती खाल्ल्या जात नाही यासाठी. तर इथे मी पावशेर खवा घेतला, तर त्यातला निम्म्याच खव्याचे मी मोदक बनवणार आहे. तर तो इथे खवा मी आपल्या कढईत काढून घेते आणि कढईला मी सगळीकडून तूप व्यवस्थित लावलं आहे, कारण आपला खवा कढईला चिटकला जाऊ नये यासाठी. त्यानंतर हा खवा मी व्यवस्थित फोडून घेते, कारण याच्यात बऱ्याचशा गाठी असतात, त्यामुळे ते मी मोकळं करत आहे. आणि हे असं इझिली मोकळं नाही होत, यात साखर टाकली ना की फार पटकन ते विरघळतं किंवा पातळ होतं किंवा काय म्हणतात असं मऊ होतं. त्यामुळे मी 2च चमचे साखर यात टाकली, कारण आपण याच्यात गुलकंद टाकणार आहोत आणि गुलकंद देखील गोड असतं, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. तर यात एक थोडी साखर टाकून घेतली आणि हे मऊसर व्हायला लागल्यावर मी यात लगेचच गुलकंद टाकून घेणार आहे, कारण म्हणजे ते व्यवस्थित त्याच्यात मिक्स होईल यासाठी. तर इथे मी गुलकंद देखील 2 चमचे घेतला आहे. तुम्ही गोड जर तुम्हाला अजून आवडत असेल तर अजून गोड करू शकता, कमी गोड हवं असेल तर साखर आणि गुलकंदचं प्रमाण थोडंसं कमी करा. तर हे व्यवस्थित आता छान असं मिक्स करून घेते, ज्याने याची टेस्ट मस्त अशी येईल. आणि साखर आणि गुलकंद टाकल्यानंतर हे पातळ व्हायला सुरुवात होते. तर थोडंसं मधून मधून गॅस मोठा करून बारीक करून मी हे छान असं घट्ट करून घेणार आहेत. याचा गोळा व्हायला लागले की गॅस बंद करायचा आणि गार होऊ द्यायचं. गार झाल्यावर हे अजून घट्ट होतं. आणि जसे कालचे आपण मोदक बनवले होते तसंच मोदक याचे आजही बनवून घ्यायचे. गुलकंदची टेस्ट तर मला तर प्रचंड आवडते, तुम्हाला जर आवडत असेल तर हे मोदक तुम्हालाही प्रचंड आवडतील. तर तुम्ही देखील असे मोदक नक्कीच ट्राय करू शकता. आजचा माझं ना थोडंसं असं अजून घट्ट व्हायला हवं होतं, पण ते तितकंसं घट्ट झालं नाही. पण मला थोडीशी घाई होती, त्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे चालेल, फ्रीजमध्ये ठेवलं की हे सेट होतं व्यवस्थित. आणि एक दिवस जर असंच ठेवलं तर उद्यापर्यंत तर अजूनही घट्ट होतात, त्यामुळे म्हटलं काही हरकत नाही आहे. तर मी थोडेसेच मोदक बनवले. तुम्ही पाहू शकता याचा शेप तर किती सुंदर आला आहे. तर अशाच पद्धतीने मी जे बाकीचे मोदक आहेत ते बनवून घेणार आहे. त्याचबरोबर आज आमच्या सोसायटीत कार्यक्रम होता थोडासा, म्हणजे सत्यनारायणची पूजा देखील होती, जे सोसायटीचा गणपती बाप्पा जिथे बसवला आहे त्याची. त्याचबरोबर जेवणही होतं, पण आम्ही जेवण करायला वगैरे थांबलो नाहीत, कारण आम्हाला जायचं होतं गणपती बघायला. कारण त्या दिवशी मी गेले होते तर तेव्हा चालू नव्हतं आणि आता चालू झालं, तर म्हटलं ठीक आहे आपण जाऊन येऊयात. तर आम्ही गणपती बघायला जाणार होतो, म्हणून मी पटपट आवरून घेतलं आणि बाप्पांची आरती वगैरे करून बाप्पांना नैवेद्य दाखवला.
तर इथे तुम्ही पाहू शकता की आपले छान असे मोदक जे आहेत ते रेडी झालेत बाप्पांच्या प्रसादासाठी. तर तुम्ही देखील असे मोदक नक्कीच ट्राय करून पाहात, खूप छान होतात आणि मस्त लागतात. आणि मग आरती वगैरे केल्यानंतर आम्ही गेलो होतो गणपती बघायला. तर साधारण आम्हाला जायला 8 वाजले होते, कारण सोसायटीचा जो गणपती बाप्पा आहे तिथे थोडेसे कार्यक्रम होते, तर आम्ही तिथे थोड्या वेळ थांबलो आणि त्यानंतर गणपती बघायला गेलो. तर सगळीकडचं जे ह्यावेळेसचं डेकोरेशन होतं ते खूप भारी होतं, म्हणजे खरंच खूप मस्त वाटलं. तर अजूनही आमचे बरेचसे बघायचे राहिलेत, जमलं तर ते बघायला आम्ही आज जाणार आहोत. म्हणजे हे बघितले होते आम्ही रविवारी, तर सोमवारी म्हटलं जे राहिलेत ते बघायला जाऊयात, कारण खूप छान छान आहेत. तर एक जो आहे ना जो मला नवन्याला दाखवायचा आहे, तिला हनुमान फार आवडतात, तर त्यासाठी मग आम्ही आज जाणार आहोत काही बघायला. तर हे होते आजचे छोटेसे पाहिलेले थोडे थोडे देखावे, तर मस्त वाटलं. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परततील.
वाघिणीचा त्यो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा.